नमस्कार. होळकर सरांचे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर बघूया होळकर सरांचे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस. शिक्षण शिकणे ही काळाची गरज आहे. शिक्षणामुळे मनुष्य ज्ञानी होतो, त्याचे जीवन सुंदर होते. अंधकारातून ज्ञानाकडे नेणारा मार्ग म्हणजे शिक्षण होय. शिक्षणाने प्रगती होते, विकास होतो. शिक्षणामुळे वागणे, बोलणे, राहणे, कृती करणे, व्यवहार करणे, आचरण करणे हे सर्व काही समजते, कळते. शिक्षणामुळे शहाणपण येते, समजदारपण येते. म्हणून शिक्षण हे अत्यंतिक गरजेचं आहे. सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, सर्वांनी शिकलं पाहिजे. शिक्षण शिकण्यासाठी तळमळ पाहिजे, धडपड पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे, श्रम परिश्रमाची तयारी पाहिजे, कौशल्य पाहिजे, चांगल्या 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 गोष्टीची गरज पाहिजे. शिक्षण शिकण्यासाठी काही चांगल्या गुणांची सांगड घालणे आवश्यक आहे. जिद्द, चिकाटी, आवड, गोडी, इच्छा, तयारी, संयम, सहनशीलता, ध्येय, जाणीव, ध्यास, तसेच कष्ट व मेहनत करण्याची तयारी, प्रामाणिकता, माणुसकी, गुणवत्ता, धैर्य, धाडस, हिंमत, दूरदृष्टी, कर्तव्य जबाबदारीचे पालन, सहिष्णुपणा या सर्व गोष्टीची गरज असते. आवड गोडी असेल, जिद्द चिकाटी असेल व इच्छा तयारी असेल तर तो चांगल्या रीतीने शिकू शकतो, त्याचे जीवन सुंदर होते. म्हणून शिक्षण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणामुळेच आपल्याला सुंदर जीवन जगता येते. म्हणून शिक्षण मिळण्यासाठी आपल्याला, शिक्षण शिकण्यासाठी आपल्याला पूर्ण बेसिकपासून तयारी करणे आवश्यक आहे. इंग्रजी, मराठी, गणित या विषयाचं पूर्ण बेसिक आलं पाहिजे, कारण बेसिक आलं तरच पुढचा मार्ग सोपा जाईल, चांगला जाईल.
मराठीमध्ये वाचन आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, मराठी समजली पाहिजे, मराठीचं व्याकरण आलं पाहिजे. तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, चांगली समजली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, इंग्रजीचं व्याकरण पूर्ण समजलं पाहिजे. शब्द, क्रियापद, काळ, टेन्स, शब्द जाती हे सर्व व्याकरण आलं पाहिजे. तसेच गणितामध्ये बेरीजपासून सर्व प्रकारच्या क्रिया म्हणजे बेरीज, गुणाकार, भागाकार, वजाबाकी, लसावी, मसावी, वर्गमूळ हे सर्व काही आलं पाहिजे. म्हणून इंग्रजी, मराठी, गणित या विषयाचं सर्व बेसिक आलं पाहिजे, जमलं पाहिजे, तरच त्याचं जीवन सुंदर होईल आणि तो पुढे यशस्वी होईल. कारण बेसिक शिवाय काही नाही. नुसतं पुढे पुढे जाणे, वर्ग बदलत जाणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर समजून सवरून जाणून घेऊन त्याचा मतितार्थ, त्याचा अर्थ जाणून घेऊन शिकणे, आपली सर्वांगीण प्रगती करणे, अंतर्ज्ञानातून शिकणे, मनातून शिकणे, आवडीने शिकणे, गोडीने शिकणे, एक ध्येय म्हणून काहीतरी बनून दाखवायचं म्हणून मला काहीतरी करायचंय, माझं ध्येय पूर्ण करायचंय, माझ्या इच्छा पूर्ण करायच्यात, अशी उत्कंठ इच्छा ठेवून, आवड ठेवून, गोडी ठेवून, चांगले ध्येय ठेवून कष्ट व मेहनतीने शिक्षण घेणे म्हणजेच शिक्षण होय. आणि अशा सर्व प्रकारचे शिक्षण, अशी पूर्ण बेसिकची तयारी, सर्व सर्व प्रकारचं शिक्षण एकाच क्लासमध्ये मिळते, ते म्हणजे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस होय. होळकर सरांचे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस होय. या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये मराठी, गणित, इंग्रजी या विषयाची पूर्ण तयारी करून घेतली जाते. प्रथम मराठीचं बेसिक, इंग्रजीचं बेसिक व गणिताचं बेसिक पूर्ण करून घेतलं जाते. या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस या होळकर सरांच्या ट्युशनमध्ये चांगल्या रीतीने समजून सवरून पूर्ण अभ्यास करून घेतला जातो.
त्या विद्यार्थ्याची पूर्ण तयारी करून घेतली जाते. विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने समजून सांगले जाते. विद्यार्थ्यांची प्रगती केली जाते. त्यांची सर्वांगीण प्रगती, त्यांचा विकास याच्यावर भर दिला जातो. विद्यार्थ्यांचं भलं व्हावं, त्यांना त्यांचं पुढचं जीवन सोपं जावं, पुढचा मार्ग सोपा जावा, त्यांचे बेसिक चांगल्या रीतीने व्हावं यासाठी प्रयत्न केले जातात. धडपडीने, तळमळीने शिकवले जाते. तसेच विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने समजून सांगले जातं. त्यांची बुद्धी क्षमता पाहून त्यांच्या किती लक्षात बसतंय, त्यांना किती कळतंय हे बघूनच त्यांना शिकवलं जातं, त्यांना घडवलं जातं. म्हणून ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस या होळकर सरांच्या क्लासेसला तुम्ही अवश्य भेट द्या आणि आपल्या मुलांचं ॲडमिशन करा. तुमच्या विद्यार्थ्याची प्रगती नक्की होईल, तुमच्या विद्यार्थ्याचा विकास नक्की होईल आणि बेसिकपासून ते परफेक्टपर्यंत, परफेक्ट होईपर्यंत हे क्लासेस आहेत. तसेच कमी पैशामध्ये, कमी फीमध्ये हे क्लासेस आहे. गोरगरिबांसाठी, जनसामान्यासाठी हे क्लासेस आहे. लोकांना परवडल अशी फी आहे. चांगले दर्जेदार, उत्तम, उत्कृष्ट क्लासेस आहेत. कमी पैशात तुम्हाला एकदम चांगलं शिक्षण मिळणारे हे क्लासेस आहे. गॅरंटीचे हे क्लासेस आहे. विद्यार्थी नक्कीच सुधारेल, त्याची प्रगती नक्की होईल. कितीही मठ्ठ विद्यार्थी असू द्या, कसाही असू द्या, त्याची प्रगती, त्याचा विकास नक्कीच होईल. म्हणून हे गॅरंटीचे क्लासेस आहेत. विद्यार्थ्यांचे बेसिक चांगल्या रीतीने पूर्ण करून दिले जातं. पाढे, शब्द, व्याकरण यावर भर दिला जातो. हस्ताक्षर सुधारणे यावर सुद्धा भर दिला जातो. जनरल नॉलेज म्हणजे लेकरू कमी पडू नये, कशातच कमी पडू नये या रीतीने त्याला शिकवलं जातं. नुसता पुस्तकी अभ्यास शिकवला जात नाही, तर त्या विद्यार्थ्यास सर्व काही आलं पाहिजे. नुसतं त्याच विषयाचं पुस्तक वाचता आलं असं नाही, तर त्याला कोणतंही इंग्रजीचं पुस्तक वाचता आलं पाहिजे, त्याचं गणित परफेक्ट झालं पाहिजे, त्याचं मराठी चांगल्या रीतीने परफेक्ट झालं पाहिजे. पुढे त्याला कोणत्याही अडचणी येऊ नये, पुढे त्याला कोणत्याही संकट येऊ नये, त्यास कोणताही अडथळा येऊ नये, तो कुठेही अडखळू नये. याच उद्देशाने त्यास शिकवलं जातं, घडवलं जातं. केवळ पैसा कमवणे या क्लासेसचा उद्देश नाही, तर लेकरांना घडवणे, लेकरांची प्रगती करणे, विद्यार्थ्यांची प्रगती करणे, त्यांचा विकास करणे, जेणेकरून त्यांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल, स्वतःच्या पायावरती उभे राहतील. हाच उद्देश या ट्युशनचा आहे, या क्लासेसचा आहे, या होळकर सरांचा आहे. म्हणून हे क्लासेस जॉईन करा, आपल्या मुलांचं ॲडमिशन त्वरित करा. कमी पैशात चांगली दर्जेदार हे क्लासेस आहे, ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस. या क्लासेसचा पत्ता असा आहे: नागेश कॉम्प्लेक्स, राहुल कॉलनीची पाटी, ओंकारेश्वर नगरच्या समोर, तरोडा रोड, नांदेड. आणि मोबाईल नंबर आहे 9511949239. मोबाईल नंबर आहे 9511949239. म्हणून त्वरित संपर्क करा, क्लासेसला भेट द्या, परिस्थिती स्थिती जाणून घ्या आणि तुम्हाला आवडले तर ॲडमिशन आपल्या लेकरांचं करा. तुमच्या लेकरांचं बेसिक नक्कीच परफेक्ट होईल, नक्कीच चांगलं होईल. तुमच्या लेकरांना, तुमच्या मुलांना इंग्रजी जर वाचता येत नसेल, मराठी जर वाचता येत नसेल, गणिताचं काही जमत नसेल, गणिताचं बेसिक जर कच्चा असेल, तर आपल्या क्लासेसमध्ये हे सर्व काही पूर्ण करून दिले जातं. बेसिकसाठी ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस एकदम प्रसिद्ध आहे. आपल्या क्लासेसमध्ये चांगल्या रीतीने बेसिक पूर्ण करून दिले जातं. पहिलीपासून हे क्लासेस आहेत.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी असे हे क्लासेस आहेत. म्हणून या क्लासेसला अवश्य भेट द्या आणि तुमच्या मुलांचा बेसिक पाया पक्का करून घ्या. कारण लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, आता जर बेसिक पूर्ण केलं नाही, आता जर तुम्ही तुमच्या लेकरांकडे लक्ष दिलं नाही, आता जर तुमच्या लेकराला बेसिक जर आलं नाही तर पुढे तुमच्या मुलांना खूप अडचणी येतील, अडथळे येतील. म्हणून त्या लेकरांचं, त्या विद्यार्थ्यांचं बेसिक पूर्ण करा. घरी तुम्ही तुमच्या लेकराचा थोडाफार अभ्यास घ्या, त्यांना बघा काय काय येतंय ते, तुमच्या लक्षात येईल की याचं बेसिक पूर्ण नाही, याचं बेसिक चांगलं नाही, याला बेसिक जमत नाही. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम बेसिक पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम त्यास मराठी येणे आवश्यक आहे. मराठी आली तर इंग्रजी येते, म्हणून त्यास मराठी लिहिता येणे, वाचता येणे, समजणे आवश्यक आहे. म्हणून मराठी चांगल्या रीतीने शिकवा. तसेच इंग्रजी वाचता येणे सुद्धा आवश्यक आहे, समजणे सुद्धा आवश्यक आहे, लिहिता येणे सुद्धा आवश्यक आहे आणि गणित येणे सुद्धा आवश्यक आहे. म्हणून मराठी, इंग्रजी आणि गणित या विषयाचं बेसिक पूर्ण करणे आवश्यक आहे. मराठी, इंग्रजी, गणित या विषयाचे जर बेसिक तुम्ही पूर्ण केले, चांगल्या रीतीने पूर्ण केले तर तुमच्या लेकराला, तुमच्या पाल्याला, तुमच्या मुलाला पुढे काही अवघड जाणार नाही, पुढे काही कठीण जाणार नाही. तो चांगल्या रीतीने पुढे शिकू शकेल, नीट सेटची परीक्षा चांगल्या रीतीने देऊ शकेल, कोणतीही परीक्षा देऊ शकेल, या स्पर्धेच्या युगामध्ये टिकू शकेल, चांगला तो घडू शकेल आणि त्याचं जीवन एकदम सुंदर झकास होईल. म्हणून पालकांनो, आपल्या मुलाचं सर्वप्रथम बेसिक पूर्ण करा, बेसिक कंप्लीट करा. जसं घर बांधताना जर घराचा पाया मजबूत केला नाही तर घर चांगल्या रीतीने उभं राहत नाही. घर चांगल्या रीतीने उभं राहण्यासाठी, घर मजबूत होण्यासाठी, घर स्ट्रॉंग होण्यासाठी, घर पक्क होण्यासाठी त्या घराचा पाया मजबूत करणे आवश्यक आहे.
घराचा पाया जर मजबूत केला, पक्का केला तर घर पक्का होतं. परंतु जर घराचा पायाच पक्का नाही तर घर कसं उभं राहील, घर मजबूत कसा होईल? कारण हे पूर्ण घर पायावर उभं राहतं. म्हणून घराचा पाया पक्का पाहिजे, मजबूत पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, तरच ते घर टिकून राहतं, चांगलं राहतं, सुंदर. तसेच शिक्षणाचा आहे. शिक्षणाचा जर पायाच पक्का नाही, त्याचा मूलभूत पाया जर पक्का नाही तर तो विद्यार्थी, तो मुलगा स्पर्धेच्या युगात कसा टिकू शकेल, पुढे कसा जाऊ शकेल? कारण त्या विद्यार्थ्याचा पायाच पक्का नाही, त्याचा बेसिक पायाच कच्चा आहे. त्याला इंग्रजी वाचताच येत नाही, मराठी समजतच नाही, मराठी वाचता येत नाही, गणित काही कळत नाही, तर तो पुढे कसा जाईल? नुसते पास होऊन काही उपयोग नाही, नुसती टक्केवारी घेऊन काही उपयोग नाही. पूर्ण विकास झाला पाहिजे, अंतरंगाचा विकास झाला पाहिजे, त्याला कळालं पाहिजे, त्याला वळलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे, त्याला काय करावं, कसं करावं हे कळलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे, त्याची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, त्याच्या मनाचा विकास झाला पाहिजे, तो सुधारला पाहिजे, त्याचे जीवन सुधारलं पाहिजे. काय करावं, पुढे चलून काय करावं, कोणता व्यवसाय करावा, जीवन कसं जगावं, हे सर्व त्यास कळालं पाहिजे. मग यासाठी तुम्हाला सर्वप्रथम मराठी, इंग्रजी, गणित याचा पाया पक्का करणे आवश्यक आहे. याचा पाया पक्का तुम्हाला करावाच लागेल, तरच तो विद्यार्थी, तो मुलगा, तो पाल्य टिकू शकेल, अन्यथा टिकू शकणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या लेकरांचा पाया पक्का करा. आणि हे सर्व ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये, होळकर सरांच्या क्लासेसमध्ये हे सर्व घडवलं जातं, शिकवलं जातं. आणि होळकर सरांच्या क्लासेसमध्ये पाया पक्का केला जातो. इंग्रजी, मराठी, गणित या विषयाचा पाया या क्लासेसमध्ये चांगल्या रीतीने पक्का केला जातो, त्या विद्यार्थ्यास परफेक्ट केलं जातं. म्हणून ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस या क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्या, आपल्या पाल्यांचं, आपल्या मुलाचं ॲडमिशन घ्या आणि तुमच्या मुलांचा पाया पक्का करा. कारण हे क्लासेस गॅरंटीचे आहेत, खात्रीचे आहेत. म्हणून या क्लासेसला तुम्ही अवश्य भेट द्या.
तुमचा मुलगा, तुमचा पाल्य नक्कीच परफेक्ट होईल, स्ट्रॉंग होईल, शिक्षणात तो चांगला होईल. लक्षात ठेवा, ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस, होळकर सरांचे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस, या क्लासेसमध्ये चांगल्या रीतीने, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, लेकराला समजेपर्यंत, लेकराला कळेपर्यंत चांगल्या रीतीने शिकवलं जातं, घडवलं जातं. त्या लेकराचं हस्ताक्षर सुधारलं जातं. त्या लेकरांचं मराठी, इंग्रजी, गणित हे पक्का केलं जातं. जनरल नॉलेजची तयारी केली जाते, स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाते. पाड्यासुद्धा तयारी केली जाते. सर्व गोष्टी या क्लासेसमध्ये आहेत. तुमचं लेकरू चांगलं सुधारेल ही सर्व व्यवस्था या ट्युशनमध्ये आहे, या क्लासेसमध्ये आहे. म्हणून या क्लासेसला जरूर भेट द्या आणि आपल्या मुलांचं ॲडमिशन नक्की करा. कमी पैशात आणि चांगल्या दर्जेदार शिक्षणात तुमचं लेकरू सुधारेल, चांगलं होईल, सुंदर होईल. म्हणून या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसला अवश्य भेट द्या आणि आपल्या मुलांचं ॲडमिशन पक्का करा. कारण या क्लासेसमध्ये तळमळीने, धडपडीने शिकवलं जातं. स्वतःचं मूल म्हणून, स्वतःचा मुलगा म्हणून शिकवलं जातं. म्हणून या क्लासेसला अवश्य भेट द्या, संपर्क साधा. पुन्हा एकदा पत्ता सांगतो. या क्लासेसचा पत्ता आहे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस, नागेश कॉम्प्लेक्स, राहुल कॉलनीची पाटी, ओंकारेश्वर नगरच्या समोर, तरोडा रोड, नांदेड. Mobile number 9511949239. म्हणून या क्लासेसला अवश्य भेट द्या आणि तुम्ही जाणून घ्या, बघा तुमचा विद्यार्थी सुधारतो की नाही. अवश्य भेट तर द्या, अनुभव तर बघून घ्या, अनुभव तरी बघून घ्या. तुमचा पाल्य, तुमचा मुलगा नक्की सुधारेल. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.